तर आज मी ते भाजणीची चकली बनवते. तर त्यासाठी मी तीन किलो तांदूळ घेतले, सव्वा किलो हरभरा डाळ घेतली आणि पावशेर मुगाची डाळ आणि पावशेरपेक्षा थोडीशी उडदाची डाळ घेतली आणि सर्व डाळी वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घेऊन अडकायला ठेवल्यात, कारण आता याची भाजणी करायची आणि भाजायचं आहे. तर इथं मूग डाळ आणि उडीद डाळ, हरभरा डाळ आणि तांदूळ सगळं स्वच्छ धुवून वगैरे असं घेतले. भाजणी वगैरे तयार करताना व्हिडिओ शूट करायला मी नव्हते, तर बाहेर होते, जरासं शॉपिंग करायची होती म्हणून गेलो होतो. तर भाजणी वगैरे मम्मीनी छान अशी करून ठेवली होती, दळून पण ठेवलं होतं येईपर्यंत पीठ. तर त्याच भाजणीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे आता जे काही चकली करतो त्यासाठी. तर भाजणीचं इथं पीठ घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे एक किलो होईल एवढं शिल्लक ठेवलं आहे आणि बाकीचं जे काही सगळं पीठ आहे ना तर ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये भगवती घालून घेतली आहे, ला भगवती म्हणजेच लाल तिखट घालून घेतलेलं आहे, तीळ घातलेलं आहे, ओवासुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं चुरून टाकायचं आहे. तर भाजणी करायच्या वेळीसुद्धा ओवा त्याच्यामध्ये घातलेला, ओवा घातलेला, जिरं घातलेलं, धनं घातलेलं, त्याच्यानंतर जे काही आपण हे घालतो ना शाबू आणि पोहे ते सुद्धा आणि फुटाण्याची डाळ हे सुद्धा घालून सगळी भाजणी अगदी व्यवस्थित करून घेतलेली. आणि त्याच्यानंतर मी आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, जे काही आपण भगवती वगैरे घातलेली आहे, लाल तिखट मीठ घातलेलं आहे आणि ओवा वगैरे तीळ घातलेलं आहे. तर ते सगळं हाताने चांगलं मिक्स करून त्याच्यामध्ये कडकडीत असं मोहन घालून घ्यायचं आहे. मी जेवढं घातलं आहे ना तर तेवढ्या प्रमाणातच घालायचं, जास्त पण घातलं तर चकली मग तेल वगैरे धरते, तर जास्त पण घालायचं नाही, पण फक्त कडकडीत असं मोहन असायला पाहिजे. तर ते सगळं आता मी पिठामध्ये घालून चांगलं हाताने चोळून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या गाठी वगैरे आहेत ना तर ते सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे झाल्यानंतर ना थोडंसं पीठ जुळल्यानंतर आपल्याला कडकडीत असं पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर ज्याप्रमाणे उकड काढून चकली करतो ना तर त्याचप्रमाणे होते, फक्त आपण पाणी गरम करायला ठेवतो आणि पाण्यामध्ये भगवती, तीळ, जे काही मीठ वगैरे असेल, चकली मसाला वगैरे असेल, तर मी ते चकली मसाल्याचा यूज केलेला नाही, मी कधीच वापरत नाही चकली मसाला. जे काही आपले मसाले घरचे आहेत ना तर तेच आपण पिठा म्हणजे जे काही आपण दळतो भाजणी तर त्यावेळेस दळलेलं असतं, त्यामुळे एक्स्ट्राचं मी चकली मसाला ह्याच्यामध्ये घालत नाही. आणि मस्तपैकी गरम पाणी वगैरे करून त्याच्यामध्ये घालून मळून घ्यायचं आणि थोडंसं जास्त पाच मिनटं जरी आपण झाकून ठेवलं ना तरीसुद्धा चालतं, एकदम छान वाफ नि म्हणजे पीठ मोकळं मोकळं होतं आणि फुलतंसुद्धा भरपूर पीठ. आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड पाणी घेऊन छानपैकी असे गोळे वगैरे तयार करून घ्यायचे त्याचे पिठाचे. तर मी ज्यावेळी पीठ घेतलं होतं ना तर त्यावेळेस अगदी थोडं होतं आणि गरम पाणी वगैरे घातल्यानंतर फुलून त्याचे एवढे मोठे गोळे झाले आणि भरपूर पीठ असं तयार झाले चकलीचं. आणि आता एवढ्या सगळ्या चकल्या आता आम्हाला बनवायच्या आहेत. तर असे गोळे थंड पाण्यानेच घेऊन मळून घेतलेले आहेत. आणि याचा पूर्ण व्हिडिओ जर का तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल तर नेक्स्ट टाईम मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल, कारण ह्यावेळेस खूप गडबड होती आणि स्वराचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही त्या दिवशी सगळं भाजणी वगैरे केलं होतं, त्यामुळे मी बाहेर गेले असल्यामुळे सगळ्या जे काही भाजणी वगैरे पीठ आहे ना तर मम्मीनी तयार करून ठेवलं होतं.
तर नेक्स्ट टाईम तुम्हाला मी छानसा असा चकलीचा व्हिडिओ देईन. तर आता हे जे काही आपण सगळं पीठ वगैरे तयार केलेलं आहे ना, गोळे वगैरे थोडंसं पाणी लावून मळून घ्यायचं. त्यानंतरसुद्धा आपण घेताना थोडंसं पाणी लावून मळून घेतल्यानंतर छान होतं. पण जास्त पाणी लावायचं नाही, फक्त सॉफ्ट असं जरा असं करून घ्यायचं पीठ ते. आणि अशा प्रकारे ह्या चकल्या पाडून घ्यायच्या. तर तुम्हीसुद्धा जी काही भाजणी असते ना, पीठ मळण्यामध्ये असतं, भाजणी वगैरे केल्यानंतर ते काही आपण सगळी व्यवस्थित भाजतो वगैरे सगळं घालतो वगैरे, फक्त पीठ मळायच्या वेळेस कशा पाण्यामध्ये मळलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये थंड पाणी वगैरे घातलं तरी चालतं आहे का, पण थंड पाण्यामध्ये मळल्यानंतरच छान चकल्या होतात. आणि एकदम जास्त कडक पाणी घेतलं तरी चालतं आहे, पण थोडंसंच टाकायचं, वाफ द्यायची त्याला, पाटीमध्ये ठेवून झाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर थंड पाण्याने मळून घ्यायचं. तर मी नेहमी अशाच पद्धतीने मळून घेत असते आणि तुम्ही कशा पद्धतीने मळून घेता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि इथं जी काही आपली लाईटची शेगडी आहे ना, तर ती ठेवली आणि त्याच्यावरती छान अशा चकल्या आम्ही तळून घेतो आहे. आणि पहिला तेल वगैरे गरम करायला ठेवलं होतं, जास्त वेळ चकल्या वगैरे पाळेपर्यंत तेल गरम होतं आणि थोडंसं मध्येच लाईट गेली, त्यामुळं लाईटनं जी काही शेगडी आहे ना, तर आम्हाला सगळ्या चकल्या बसून करायच्या होत्या अशा. आणि लाईट थोडीशी गेली आणि त्याच्यानंतर मग तेल थंड झालं, परत गरम करायला वेळ लागेल म्हणून सगळा सेटअप आहे ना तो पर आम्ही परत आम्ही परत गॅसवरती सगळ्या चकल्या वगैरे केल्या. आणि ही चकली आहे ना, तर मला अशी चकली करून पाहायला खूप आवडते. प्रत्येक वेळेस जेव्हा मी चकली वगैरे बनवते ना, तर त्यावेळेस ही चकली आवर्जून करते, मला करावीशीच वाटते, कारण तेल वगैरे भरपूर असतं स्टार्टिंग स्टार्टिंगलाच. आणि अशी गोल चकली पूर्ण झाऱ्याबरोबर म्हणजे झाऱ्या पूर्ण भरून अशी चकली पाडून घेते, खूप आवडते मला अशी चकली. तर ही चकलीसुद्धा मी आत्ता केलेली आहे. तर गौरीच्या वेळेससुद्धा मी अशा छान अशा परड्या केल्या होत्या. आणि जेव्हा आपण नैवेद्य वगैरे दाखवायचं असतो ना, म्हणजे देवीपुढं वगैरे ठेवायचं असेल तर असं नवीन नवीन पदार्थ करायला आवडतात. आणि अशा छान अशा दोन अशा मोठ्या पूर्ण झाऱ्या भरून हे केलेल्या परड्या केलेल्या आणि त्याच्यामध्ये आहेत ना, तर ते छोट्या छोट्या चकल्या ठेवून अशी परडी केलेली, सगळ्यांना आवडलेली आणि दिसायलाही भारी दिसत होतं. तर गौरीच्या वेळेस मी तशी बनवली होती चकली, तर एकदम व्यवस्थित निघले, तुटली वगैरे तर अजिबातच नाही आणि एकदम दिसायलाही खूप छान दिसते. तर अशा पद्धतीची सुद्धा तुम्ही चकली नक्कीच ट्राय करा एकदा. आणि इतर चकलीप्रमाणे सुद्धा ही सुद्धा चकली अगदी तळलीही जाते व्यवस्थित आणि कुरकुरीतसुद्धा होते. तर छानपैकी इथं सुद्धा मी आज परडी करून पाहिलेली आहे. एवढं काम समोर दिसत होतं, पण आवड असली की सवड मिळते असं आहे माझं. <laughs> आवड आहे त्यामुळे असं काहीतरी करून पाहते आणि त्याच्यानंतर जे काही बाकीची कामं आहेत ना, तर ती करत राहते. तर बघू शकता तुम्ही छान अशी परडी आपली इथं तयार झालेली आहे. तुम्ही जर का लक्ष्मीपूजेच्या पुढं वगैरे असं ठेवणार असेल नवीन डेकोरेशन असं काहीतरी करून, तर अशा प्रकारची परडी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर इथं मी आणि अर्चना आमचं दोघींचं चाललेलं काम मस्तपैकी इथं चकली करून बस म्हणजे बसून चकली करायचं असं काम निवांत, भरपूर पीठ होतं इथं, तीन साडेतीन किलोचं असं पीठ आम्ही मळलं असेल आणि म्हणलं निवांत बसायचं आणि एक दोन वाजेपर्यंत चकल्या होतील असं आम्ही ठरवलं होतं. आणि सकाळी साडे दहा ते अकरा वाजता आम्ही चकली करायला बसलेलो, जवळजवळ दोन वाजले. इथं बघा लाईट गेली, त्याच्यानंतर थांबलो बसलो, पण लाईट काही थोडं थोडा वेळ आलीच नाही. त्याच्यानंतर मग मस्तपैकी आम्ही सगळं सेटअप उचललं, गॅसवरती ठेवलं आणि त्याच्यानंतर गॅसवरती सगळ्या चकल्या केल्या.
आणि लाईटच्या शेगडीवरती पण होतात भरभर, पण जास्त प्रमाणात असल्यामुळं जरासा वेळ लागतच होता. पण लाईट गेल्यामुळं लाईटच्या शेगडीने सुद्धा आम्हाला इथं धोका दिलेला आहे आज. आणि मस्तपैकी आम्ही गॅसवरती शेग गॅसवरती सगळं ठेवलेलं आहे कढई वगैरे आणि छानपैकी आता इथं चकल्या करून घेतो आहे. तर सकाळी खूप छान प्लॅनिंग केलं होतं, कारण भरपूर पीठ मळेल आणि बसून होतं आहे असं निवांत असं मनात आलेलं आणि लाईटसुद्धा गेली, त्यामुळे एवढ्या सगळ्या पिठाच्या चकल्या कधी करायचा असा विचार चाललेला. पण काही नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं करत हिंडत फिरत आम्ही सगळ्या चकल्या उभा राहूनच केलेल्या आहेत तर मी आणि अर्चनाने. आणि थोडंसं पीठ राहिलं आहे आता, तर संपत आलं आणि छानपैकी अशा आमच्या चकल्या किती छान दिसायलात बघा, भरपूर अशा आणि केल्यात. तर इथे जी काही मोठी चकली केली होती ना, तर ती चकल्या करत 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 अशा आम्ही संपवलेली आहे. खात करून करून असं खाल्लं करत करत चकली खाल्ली ना तर भारी वाटते, गरम गरम छान पण लागते. तर नंतर काही खायचं होत नाही, जेव्हा करेल तेव्हाच आम्ही असं जरा जरासं खातो आणि नंतर काही खाणं होतच नाही. प्रत्येकानंच तसं होतं, करून करूनच असं वास घेऊन घेऊनच आपल्याला खायला नको वाटतं. आणि जेव्हा पहिल्यांदा केलं ना तर तेव्हाच खायला बरं वाटतं आणि नंतर तर अजिबातच जात नाही. तर एवढ्या आमच्या चकल्या झाल्यात बघा आज, त्यासुद्धा आम्ही उभारून केल्यात. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असतो की चकली भरायचा पदार्थ करायला काही वाटत नाही, परत सगळी भांडी रिकामी करा, परत सगळं भरा, तर त्यातच भरपूर वेळ असा जातो. तर जे काही टाकीमध्ये सामान वगैरे होतं ना तर ते खाली करून घेतलेलं आहे, बटर पेपर वगैरे घातलं आहे आणि त्याच्यामध्ये चकली वगैरे अशी भरून ठेवून दिलेले आहे. आणि जे काही बाकीचे लाडू वगैरे होते ना तर ते सुद्धा भरून ठेवून दिले आहेत. आणि आता इकडं संध्याकाळी आम्ही आता चिवडा करणार आहे, तर त्याचंसुद्धा सगळं जे काही सामान होतं तर ते पाटीत भरून ठेवलेलं आहे. तर चला हा व्हिडिओ इथंच संपवते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.